तिकडे नोटांच्या तुटवड्यामुळे शनिवारी आणि रविवारी सुद्धा बँकांच्या बाहेर मोठ्याल्या रांगा लावणाऱ्या लोकांना सरकारनं आणखीन थोडा दिलासा दिलाय. कारण पेट्रोल पंप, रेल्वे स्थानकं, विमानाची तिकीटं, मेट्रो, रुग्णालयं, वीज भरणा केंद्र आणि सर्व शासकीय कर भरण्यासाठी जुन्या नोटा आता 24 तारखेपर्यंत वैध असणार आहेत. केंद्रीय अर्थसचिव शक्तिकांत दास यांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिली. अजूनही बँक आणि ATM मशीनमध्ये पुरेसे पैसे पोहोचलेले नाहीत, त्यामुळे रोजच्या व्यवहारांसाठी लोकांना अडचणी येत आहेत. ही समस्या लक्षात घेऊन सरकारनं 24 तारखेपर्यंत जुन्या नोटांना मुदतवाढ दिली. तसंच 18 तारखेपर्यंत राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावरील टोलमधून सुद्धा वाहन चालकांना मुक्ती देण्यात आली आहे. त्यामुळे टोल नाके हे सकाळ संध्याकाळ गर्दीच्या वेळेला असणार आहेत सुसाट. आणि या सगळ्या संदर्भात लोकांच्या हितासाठी महाराष्ट्र सरकारनं अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
असा घेतलाय की ज्या आमच्या STच्या बसेस आहेत, स्टेट ट्रान्सपोर्टच्या, या बसेसमध्ये जे शेतकरी आहेत त्यांना 50 किलो आम्ही भाज्या या ट्रान्सपोर्ट करण्याकरता त्यांना मोफत ट्रान्सपोर्टेशनची सुविधा त्यात दिलेली आहे. त्यांना आम्ही ते अलाउ केलेलं आहे. त्याच्यामुळे शहरांमध्ये भाज्यांची कमतरता होणार नाही. शिक्षण विभाग आहे, या शिक्षण विभागाला आम्ही सांगितलेलं आहे आणि त्यातनं युनिव्हर्सिटीजला आम्ही सांगतो आहोत की आता परीक्षा आहेत, फीज आहेत, तर या डिमांड ड्राफ्टच्या माध्यमातून अनेक वेळा द्याव्या लागतात. तर आम्ही असं सांगितलं की आता बँकांवर लोड खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे बँका डिमांड ड्राफ्ट तयार करू शकणार नाहीत. त्यामुळे चेक हे त्यांनी स्वीकारावेत आणि चेकच्या माध्यमातून ही फी स्वीकारावी असे देखील आदेश आपण त्या ठिकाणी देतो आहोत.